नमस्कार. आज बकरी ईद निमित्त माणिकपूर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची एक मीटिंग घेण्यात आली. ह्या मीटिंगमध्ये PI साहेबांनी काय मार्गदर्शन केलं त्याबद्दल बोलूया. साहेब नमस्कार. साहेब, आज तुम्ही शांतता कमिटीची मीटिंग घेतली आणि ह्यामध्ये काय मार्गदर्शन केलं?
शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आलेली आहे आणि शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये आता दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे बकरी ईद हा उत्सव मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. त्या मुस्लिम बांधवाच्या उत्साहामध्ये शांतता आणि सुव्यवस्था भंग होऊ नये यासाठी प्रत्येकाने कोणतेही मीडियाद्वारे प्रसारित होणारे जे संदेश असतात, व्हिडिओ असतात, त्याची खात्री केल्याशिवाय इतरत्र कोणी पाठवू नये, जेणेकरून त्याचा विपर्यास करून माणिकपूर पोलीस स्टेशन, मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय किंवा आपल्या देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. या अनुषंगाने प्रत्येकाने काळजी घेणे आवश्यक आहे आणि शांतता प्रत्येकाने राखायला पाहिजे असं मी जनतेला आवाहन करतो.
ह्या वेळेला बकरी ईद निमित्त तुम्ही पोलीस फोर्स काही वाढवणार आहात का?
दरवर्षाप्रमाणे यावर्षीही पोलिसांना जास्तीत जास्त बंदोबस्त मिळणार आहे आणि जास्तीत जास्त बंदोबस्त हद्दीमध्ये इतर वेळेपेक्षा ईदच्या निमित्ताने जास्तीचा बंदोबस्त पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये व मीरा भाईंदर आयुक्तालय वसई तालुक्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय पोलीस उपायुक्त चौगुले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि नेमणार आहोत.
सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी देखील तुम्ही ज्या ठिकाणी कुर्बानी होणार आहे अशा काही ठिकाणाची पाहणी किंवा त्या ठिकाणी कसं काही लोकांना शांतपणे समजवून कोणत्याही प्रकारचं वादंग होऊ नये याबद्दल काही तुम्ही उपाययोजना राबवलेल्या आहेत?
हा, अशा प्रकारे जिथं जिथं कुर्बानी दिली जाणार आहे तिथं मी स्वतः किंवा आमचे बीट मार्शल, आमचे पोलीस निरीक्षक किंवा इतर जे अधिकारी आहेत यांच्या मार्फत त्या ठिकाणी भेटी देऊन जास्तीत जास्त लोकांना सामंजस्यपणे आणि काही वादविवाद होणार नाही, शांततेने जे काही त्यांचा उत्सव आहे त्यांना कोणी अडथळा आणू नये व अशा प्रकारे कोणी अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असेल आणि कायदा सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करत असेल त्यांना सक्तीनं पोलीस कारवाई करण्यासाठी तरतूद ठेवलेली आहे.
तर पोलिसांचं देखील म्हणणं आहे की माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तुम्ही शांतपणे आणि सर्वांशी व्यवस्थित राहून कोणत्याही सणाबद्दल काही तुम्हाला त्रास असेल तर आम्ही सोबत आहोत, परंतु कोणाला त्रास होणार असेल तो त्रास सहन केला जाणार नाही, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल असं साहेबांचं म्हणणं आहे. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.